प्रॉब्लेम आहे तुमच्या शेटच्या मोबाईलचा, बघू काय प्रॉब्लेम आहे.
हे बघ आता तुझा
हा हा कर ना कर. हा,
हे
सेटिंगचा इश्यू आहे, सेटिंगचा इश्यू आहे, दाखवते तुम्हाला.
गावाला गेलो काल.
हा, परमिशन अलाव करावं लागेल आपल्याला. हे सर्व परमिशन अलाव करतो आणि मग तुम्हाला डायरेक्टली पुन्हा भेटतो. आणि वाटतं आज नवीन कोंबड्या घेऊन आलाय. कोंबड्या बघा किती आहेत. काल विकले आम्ही तेवढ्या ना, आज कोंबड्या बघा आता सगळ्या गावठी घेऊन आले. गाईज बघा मालक आले, कोंबड्यांचा मालक. 30 कोंबड्या घेऊन आले 13,000 रुपयाच्या, पूर्ण गावठी आहेत. आता फक्त कोंबड्या आणायचे बाकी आहेत. जा गाव चौचाले तुझ्या कोंबड्या आणल्या ना. बघ आणायला गेले गाईज, गाव चौचाले कोंबड्या त्याच्या पार ते साईडला गेले. हॅलो गाईज, anilsalvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मगासपासून काय ब्लॉग शूट नाही केला, आता ब्लॉग शूट करतोय. त्याचं कारणही तसंच आहे, आरएसचा काहीतरी WhatsAppचा प्रॉब्लेम झाले. मगासपासून सारखं सारखं फोन करतोय आणि मला पण सोनालीला आनंद जायचं आहे, पण तिला वेळ आहे, थोडा वेळ आहे अजून तासभर आहे. त्यासाठी मी परत तेव्हाच ब्लॉग चालू करेन असा विचार केलेला. पण आता हरेश स्वतः रिक्षा घेऊन आमच्या घरापाशी आले. ओ भाई तिथंच उभा आहे, तर दाखवत प्रॉब्लेम आहे. त्यांनी काहीतरी बॅकअप घेतलेलं ना, तिकडेच त्याचा काही मोबाईलचा इश्यू झाला, त्याच्यामुळे हे बघा आता बाई इकडे तर दाखवतो तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. ठेव ठेव लगेच ठेव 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 ठेव. तर दाखव काय प्रॉब्लेम आहे तुमच्या शेटच्या मोबाईलचा, बघू काय प्रॉब्लेम आहे.
हे बघ आता तुझा
हा हा कर ना कर. हा,
हे
सेटिंगचा इश्यू आहे, सेटिंगचा इश्यू आहे, दाखवते तुम्हाला.
गावाला गेलो काल.
हा, परमिशन अलाव करावं लागेल आपल्याला. हे सर्व परमिशन अलाव करतो आणि मग तुम्हाला डायरेक्टली पुन्हा भेटतो. दाखवतो तुला काय काय होतं ते. काहीच प्रॉब्लेम सॉल्व्ह केला याने, आता तुम्हाला दाखवतो बघा. हा, माझा आहे, थांब थांब थांब. हे इकडे फोटो सिलेक्ट केला ना डॉक्युमेंटमध्ये, तुम्हाला दाखवतो मी एक्झाम्पल. इथून जर फोटो सिलेक्ट केला ना तर फोटो सिलेक्ट करायला येतच नव्हता भाईचा. आणि बॅकअप घेतलेलं ना त्याच्यामध्ये त्याचं सगळं फोटो बिटो सगळं काही उडून गेलं. आणि भाई रात 2 दिवसापासून, म्हणजे रात्री पण मला फोन केलेला, 2 दिवसापासून नुसता त्याला त्रास होतोय, माझे फोटो गेले, हे गेले, ते गेले.
हे बघ.
जसा माझा झालेला मागच्या वेळेस 2 टाइम झालेला माझा, पण मी एवढा काही हे नव्हतं घेतला, पण त्याचे काहीतरी इम्पॉर्टंट फोटो होते, त्यामुळे त्याला प्रॉब्लेम झाला. हल्ली बघ अवतार बघ त्याचा.
चला तर आता त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. पण गेला, बाईकची सेटिंग करून दिली मस्त आहे की. 3 दिवसापासून म्हणजे त्याला प्रॉब्लेम प्रॉब्लेम आणि मी 3 दिवसापासून माझं जरा कामं चालू होते म्हणून मी काय त्याच्याकडे लक्ष नाही दिला. आज मगाशी त्याला सांगितलं की व्हिडिओ कॉलवर करून देतो मी, तर त्यांनी काय व्हिडिओ कॉल नाही केला, डायरेक्ट घरात बोलायला बाईक करायला. असं म्हणजे त्याला काय मोबाईलचं म्हणजे जास्त काही समजतच नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतात. काही काही केला ना त्याला की तो मलाच कॉल करतो, काही पण झाला तरी. आणि अपडेट आला होता ना त्याच्या मोबाईलला, म्हणून तो प्रॉब्लेम झाला त्याला. चला भेटू आपण सुहानीला आणायला आता. चल तर काही चाललं सुहानीला आणायला नाही. आणि आज पण क्रिकेट खेळायला सुरुवात केले. चिरकी आहे ते, चिरके चिरके ते नुसतं चिडतान खेळताना, एवढ्या चिडताना हिशोब ना. हो सुहानीची वेळ तर झाले, त्याही तिकडे गेलता आणि इथे गेलता ना. शपथ माझा पोरला असता. डेंजर. बघू तुषार आहे की नाही का गेलाय. आणि त्यांच्या जुन्या घराचं ना काम करायला घेतलंय, म्हणजे कौलं होती ना, कौलांचं आता तिथे वाटतं पत्र टाकणार आहेत मला वाटतं. मेंटेनन्स म्हणजे रिपेअर करायला घेतलं पूर्ण. आणि नवीन घर तर तुम्हाला माहितीच आहे. तो कसं काय आहे ते दाखवतो तुम्हाला मी. त्यांनी वाटतं आज नवीन कोंबड्या घेऊन आलाय. कोंबड्या बघा किती आहेत. काल विकले आम्ही तेवढ्या ना, आज कोंबड्या बघा. आता सगळ्या गावठी घेऊन आले. सकाळी गेलं तर वाटतं आणायला. आणि नाना बघा बिगारी दिसत वरती काम चालू आहे ना त्या बाजूला, हे बघा पत्र वगैरे काढलं त्या बाजूची पूर्ण. हे बघा समोर हे वाला म्हणजे कौलं होती ती काढल्यात कौलं. आणि नाना त्यांच्यासोबत काम करताना म्हणून नाना बिगारी सारखं वाटतं. बघू कोणी कोणची तुझी रिक्षा चालू आहे? असं असं ना बघू यांच्यात काय चाललंय. बाई मस्त बसले. काय झालं? कडक पाव. हाय ईश्वरी. बाई बसले कडक पाव खायला. कोंबड्या गोष्टी आणल्या औऱ्या.
सांगोले कांदे तुला बघू होतो, कारचे होता, कारचे होता, तू नव्हता.
मला तुम्ही का फोन केलास का आपण जाऊ कोंबड्या आणायला? गाईस बघा मालक आले, कोंबड्यांचा मालक. 30 कोंबड्या घेऊन आले 13,000 रुपयाच्या, पूर्ण गावठी आहेत. आता फक्त कोंबड्या आणायचे बाकी आहेत. हे बघ तुम्हाला दाखवतो, झुंड दिखत आहे, मुर्गी का झुंड. हे बघा डेंजर, पण सेल पण तेवढे होतात. डेंजर डेंजर घेऊन घेऊ. आता फक्त एवढ्या कोंबड्याच घेऊन आलेत. तर काय बोलशील, 30 कोंबड्या आणल्या तू काल,
काय बोलू, पैसे खपले.
पैसे कपले, आता पैसे कमवशील.
अमोशी दावा बघा आता.
हा, मग नाही दिदू, दिदू पैसे कमी होईल नाही हो?
नाही रे.
होय, पैसे कमी होईल नाही हो आता? पैसे कमी होईल ना?
तो बाबूला.
काय जा गाव चौचाले तुझ्या कोंबड्या आणल्या ना. हो आणायला गेले काही गाव चौचाले कोंबड्या त्याच्या पार ते साईडला गेले. तर बघू किती वेळ लागतो त्यांना आणायला. तो जसा गाव चौचाल ना तसे त्याचे कोंबड्या गाव चौचाले होत्या. गेले आणायला तो. बघू आता किती वेळ लागतो आणायला. तर गाईज बघितलं तुषारचं नवीन कलेक्शन किती आहे, 30 आणि आधीच्या होत्या त्या वेगळ्या. आणि फायनली सुवानी आलेली. मस्त 2 दिवस पाय सुजलेला, तरी पण एक दोन दिवस एक दिवस शाळेत नव्हती गेली आणि आज गेली. कालच्या दिवस काल गेलीच नव्हती, तरी पाय तो डोसमुळे सुजलेला होता जाम. आता याचे कपडे चेंज, आता बरी झाली. आता याचे कपडे चेंज करतो. आणि आदर्श अजूनपर्यंत क्रिकेटच गेले होते, यांनी तर बंद केलं इथलं क्रिकेट खेळायचा, याही पण बंद केला. आता काहीतरी टीव्हीमध्ये गेम वगैरे बघत असतील यूट्यूबला, डाऊट येतं कारण की इथं कोणच नाही बघा, पूर्ण खाली आहे ग्राउंड. चला हिचे कपडे चेंज करून मग आपल्याला जायचं आहे दहिसरला. जे कपडे आणले होते ना त्यातलं एक पॅन्ट चेंज करायची आहे, ती टाईट होते मला, तर रिप्लेसमेंट त्याच्याकडून पॅन्ट देऊनच पॅन्ट घेणार आहे. तर गाईज निघालो मस्त. आता दहिसर ती पॅन्ट चेंज करायची ना, ती तिकडे तुम्हाला गेल्यावर दाखवतो. आणि एवढे पॅन्टी घेतलेत, दाखवतो तुम्हाला खाली गेले तर काय कालोखामध्ये दिसणार नाही मला. 4 पॅन्ट आहेत, त्यांना अल्टर करायचा आहे थोडासा. 2 पिशवी आहेत, प्रत्येक पिशवीमध्ये 2 पॅन्ट आहेत आणि एक पॅन्ट आपल्याला रिप्लेस द्यायचे, म्हणजे असे टोटल 4 आहेत ना, त्यातले एक रिप्लेस देऊन तिकडेच आपण लगेच दुसरी घेऊन लगेच तिथंच अल्टर करायला देऊ आपण त्याला. तर हरेश नाक्यावर आहे, तो बोलतो त्याला व्हाईट शर्ट घ्यायचा आहे, बघू घेतो की नाही. आणि त्याला काय माहिती. आणि तो कसं जास्त करून ठाण्यावरूनच कपडे घेतो. मी पहिला आणायचो ठाण्यावरून, नंतर मग मी चेंज झालो, मला तिकडची क्वालिटी पसंत नव्हती येत तेवढी खास. चला डायरेक्ट आता नाक्यावर बघू हरेश काय बोलतो, मग डायरेक्ट दहिसरला तुम्हाला दाखवतो आई एकविरा कलेक्शन. जस्ट तिथून आलो आणि इथं बसल्या मस्त मॅच खेळायला आहे बघा. गाडी लावली तिथंच आणि तसंच खाली बाईला सांगितलं की पॅन्ट वरती ने, आणि बसले आणि नुसतं धावून राणा घेतात ते. सध्या यांच्यामध्ये कॉमन सेम सेकंड बॅटिंग माझीच आहे, कॉमन पण सेकंड बॅटिंग माझी, हे खेळताना पण त्यांना ना मलाच. चला दाखवतो आता बघा कसा आदर्श मारतो.
वाईट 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 वाईट. माझी कामं पण तीच करता. चला मी पटापट खेळतो ना, मग तुम्हाला भेटतो थोड्या वेळात. चला तर निघालो तुषारांच्या इथं जायला, बघू काय करतो. त्याला पण यायचं होतं मगाशी, पण त्याला काय टाईम नव्हता भेटला, म्हणून मी आणि हरेश दोघाच गेलतो आणि तिथून आलो नाही, यांच्यासोबत क्रिकेट खेळायला लागलो. चला आता तिथं जाऊ, तुषारांच्या जाऊनच तुम्हाला भेटतो. <laughs>
तिला असं वाटतं की परत
पण नाही पडशील, नाही पडशील, बस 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 बस.
का घाबरते.
पडशील तू, पडशील, पडशील त्याच्यावले. हा पडशील त्याच्यावर तुझी, पडशील त्याच्यावर नाही पडशील. बस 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 बस. असं असं. हु, हु, हु. कोको कोको कोकोला बोल, ये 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 ये, जा ना, ये ये. बघा सगळ्या कोंबड्या डाळल्या नानीने एकदाची, जाम तकोला नानीला कोंबड्या आणि मी पण होतो त्याच्यामध्ये. आता लॉक लावतो नानी, तुषार गेले रिक्षावर, सगळ्या बसल्या एकदाशी. तेवढं 30 का 30 30 त्या आणि त्या आधीच्या वेगळ्या, तेवढ्या ठेवता ठेवता नाकी नऊ गेला, इथून तिथून इथून तिथून नुसत्या पळतच होत्या. चला आपण जाऊ आपल्या कामाला. हा मग भेटतो थोड्या वेळाने. एक नाणी घेतली, ही नाणी चालली आता घरात आतमध्ये. नानाचं रिक्षा जाऊन दे, ती काय झाली बाय. तर गाईज मस्त जेवण करून झालेलं, मस्त व्हेज. आजचा गुरुवार असल्या कारणाने फ्लॉवर भात केलेला. आता निघाले मस्त चालायला, बघू आज कोण कोण जेवण झाले का नाही यांचं. डायरेक्ट जाऊन बघतो. मी माऊली बघा आता चालवत आहे सायकल बघा. हे
अरे दादा, ये खराब झाले, ताई निघलेली आहे.
ताई निघलेली,
हा, इथं बघ.
मग टाक नवीन.
अरे नवीन नाही, आता उद्या पप्पा येईल, म्हणजे रात्री 12:30 वाजता पप्पा येईल ना, मग उद्या नवनाथ नानाला सांगेल. मग त्याच्यासाठी ती सायकल मी अशीच वरतून तर अशी पार्किंग तर नेतो, तिथं अशी स्लाईड आहे ना, तिकडून तर नेऊन चालवतो. नाही तर मग मी ना तर बसून ना असं धक्का मारून चालवतो आणि मी बसून बसून ना
मोठी सायकल चालू ना आपण.
मोठा झालो.
हा
मी कसं चालतो दादा?
मोठी सायकल चालवायची ना आता.
बघला का?
आता ही चालवता येत ना तुला, आता मोठी चालवायला शिकू ना, आता मोठी चालवायला शिकवायचं.
मी आता उरवतो की.
गाईज बघू शकता अजून आवट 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 हे आवट आवट.
किती वेळ झाले?
अजून क्रिकेट खेळतात आणि नानीचा अजून उपवास सोडतात. आज तिघं तिघं उपवास सोडायला बसला मस्त पैकी. आणि माझा उपवास कधीच सोडून झालेला आहे. आज काय जेवायला गेलंय? आज वाटतं पालकची भाजी का नची मेथीची भाजी. शिट, आपल्याला पटत आहे. दुश्मन आपलं दुश्मन. चला जेवून घ्या तुम्ही. चला तर गाईज निघालोय चालायला चौघ जणच नेहमीप्रमाणे. आणि आत्ता ब्लॉग मी अर्ध्या वाटत आल्यावर चालू केले, कारण की मध्ये गाड्या खूप होत्या आणि मोबाईल खेचतात हे मला माहिती आहे, म्हणून मी काय तिथं ब्लॉग शूटच नाही केला. आता मी सेफ रोडला आलोय, तिथं ब्लॉग शूट करतो मस्तपैकी. आणि चालू आहे, म्हणजे रस्त्याचं काम चालू आहे, पण रस्ता झाले ओके. अजून डांबर टाकला ना लेअर, 2 लेअर डांबरचं टाकलं ना मग रस्ता ओके होईल. म्हणून इथं गाड्या नाही झाल्यात, रस्त्याचं काम झालं तर. चला आपण जाऊ पेट्रोल पंपापर्यंत आणि थोड्या वेळाने मग तुम्हाला येताना घरी पुन्हा भेटतो. चला तर काही मस्त चालून आलो, पण आज लवकर चालणं झाला आणि परफेक्ट 10:30 गेलो आणि 11 पण वाजले ना अजून, 11 वाजायला अजून 5-6 मिनिटं बाकी. आणि मॅच खेळताना अजून अरे
ए, व्हिडिओ बंद कर रे.
आउट कसा यो टमाला बॅट लावली म्हणजे चिटिंग करता तुम्ही, सरळ झालं चिटर तुम्ही, चिटर नसू आणि चिटर नाही आहे
हा, आणि जास्ती तर आधे चिटर.
यो चिटर चिटर. आज तू आवड का झाला? कारण की ओव्हर कमी आहे म्हणून तू आवड झालास, बरोबर ना? आम्हाला माहितीच होतं चिटिंग करता मी, चिटिंग चिटर आहे चिटर. नाण्याने मला मुद्दाम हाकलला बाहेर, मुद्दाम हाकलला, मुद्दाम हाकलला, आज मला मुद्दाम हाकलला. का माहिती आहे त्याचं कारण पण तसं आहे, जाऊन दे सांगत नाही तुम्हाला. बघा हसतो तिथं समोर उभी राहून. मुद्दाम हाकलला मला, मुद्दाम हाकलला. मी चाललो आता, गुड नाईट, गुड नाईट. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.